तर education is the manifestation of perfection already in man and religion is the manifestation of divinity already already in man असं आहे. याचा सर सरळ मराठी अर्थ असा आहे, आपण म्हणतो शिक्षण, शिक्षण म्हणजे काय? हा मनुष्य मोठा सुशिक्षित लोक आता म्हणतात M A P H D असला की त्याला सुशिक्षित म्हणतात, आणि जे संस्थेत शिकतात ते अशिक्षित आहे, शिक्षण कमी झालं म्हणून ते इकडं आले म्हणतात. पण खरं शिक्षण शब्दाचा अर्थ असा आहे की मॅनिफेस्टेशन ऑफ परफेक्शन, मनुष्य परिपूर्णतेचं अभिव्यक्ती करणं याला शिक्षण म्हणतात. आता त्याच्यात परिपूर्णतेची अभिव्यक्ती काय, याच्यात परिपूर्णतेची, मग परिपूर्णतेची अभिव्यक्ती त्याला काय म्हणतात, शिक्षण म्हणतात. अशी एक व्याख्या केलेली आहे.
आणि याच्यात एक आन्सर परफेक्ट.
शिक्षण म्हणजे त्याची पूर्णतेला प्राप्त होणं, पण ती पूर्णता प्राप्त म्हणजे बाहेरून नाही आणणार, ऑलरेडी इन मॅन, ती अगोदरच आपले असते, तिची फक्त अभिव्यक्त करायची. शेवाळ फक्त बाजूला करायचं, पाणी असतंच, तसं जे असेल त्याला शिक्षण म्हणतात.